मुरबाड शहरातील डॉक्टर विनोद कराळे यांच्या मोरया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे भव्य आरोग्य शिबिराचे 20 जुलै ते 24 जुलै या दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये काही आजारांची मोफत तपासणी करण्यात येत आहे. या आरोग्य शिबिरामध्ये ECG तपासणी, शुगर तपासणी, रक्तदाब तपासणी मोफत करण्यात येत आहे. तसेच या शिबिरात हर्निया, मूळव्याध, भगंदर, दमा, मुतखडा, कॅन्सर, थायरॉईड, शरीरावरील गाठी आणि अनेक आजारांची तपासणी करून त्यावर योग्य उपचार होण्यासाठी आणि अल्पदरात लेझर आणि दुर्बीणद्वारे होणाऱ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी मार्गदर्शन केले जात आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी आरोग्य शिबिराला भेट देऊन माहिती मिळवली. या आरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने मुरबाड शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर विनोद कराळे आणि डॉक्टर नितीन बस्ते यांनी केले आहे.
आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीद वाक्याखाली मुरबाड शहरामध्ये 15-20 दिवसापूर्वी मोरया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला आणि मुरबाडमध्ये सुरू झालेलं आहे. या रुग्णालयाचे डॉक्टर विनोदजी कराळे ज्यांच्या माध्यमातून 20 जुलै ते 24 जुलै या दरम्यान खास आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे मोफत तपासणीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्यामुळे रुग्णांनी जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. सकाळपासून अनेक रुग्ण या ठिकाणी येऊन जात आहेत, आपली तपासणी करून घेत आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर विनोदजी कराळे, जे मुरबाड तालुक्यातले स्थानिक डॉक्टर आहेत. आपण खास रुग्णांसाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराला रुग्णांचा चांगला सहभाग मिळतो आहे. काय आवाहन कराल रुग्णांना आणि कोणत्या प्रकारची संधी या शिबिराच्या?
मी डॉक्टर विनोद कराळे, मोरया हॉस्पिटल आपण एक 15-20 दिवसापूर्वीच चालू केलेलं आहे. खरं तर लोकांची सेवा करावी, म्हणजे आरोग्य हेच खरी संपत्ती आहे. त्यानुसार आपल्या मुरबाड तालुक्यातील लोकांचे आरोग्य सांभाळावं ह्या हिशोबाने एक आपण शिबिराचे आयोजन केलेलं आहे. शिबिर हे 20 जुलै ते 24 जुलै असे 5 दिवस कंटिन्युअस ठेवलेले आहे आपण, ते सकाळी 10 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान. या शिबिरामध्ये आपण लोकांना मोफत शुगर तपासणी, मोफत रक्तदाब तपासणी, त्याचबरोबर ECG तपासणी जी बाहेर 500 रुपयाला होते ती आपण अगदी मोफत देतोय. बाहेर रुग्ण तपासणी स्पेशली डॉक्टरांकडनं करून सुद्धा ती आपण फक्त 50 रुपयाला देतोय. तसेच गुदद्वारे रक्तस्राव होत असेल तर त्याची इंडोस्कोपी तपासणी ही बाहेर 500 ते 1000च्या रुपयाला होते, ती आपण फक्त 100 रुपयात पेशंटला इंडोस्कोपीचा रिपोर्ट सुद्धा देत आहोत. तसेच एक्सरेवर 50% सवलत, रक्तलघवी तपासणीवर सुद्धा योग्य दरात आपण सवलत दिलेली आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
पचायला ते जड जातं, म्हणून ते पचत नाही, अन्न.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.